नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की Mumbai सह देशभरातील या प्रमुख शहरामध्ये सोन्याच्या किमतीत वाढ. बघा आजचे दर काय असतील, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, दिवाळी होऊन एक हप्ता झाला, पण किमतीत सतत वाढ होत असल्याचे पाहायला मिळत आहे. आज देखील सोन्याच्या किमतीत वाढ झाली असून त्याचा फटका खरेदीदारांना बसणार आहे. आज सोन्यासह चांदीच्या किमतीत देखील वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आज 9 नोव्हेंबर 2024 रोजी आज भारतात सोन्याच्या किमतीत वाढ झाली आहे. आज भारतात 22 कॅरेट सोन्याची किंमत 7286 रुपये प्रति ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 7948 रुपये प्रति ग्रॅम आहे. तर आज 22 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 72,860 रुपये झाला असून 24 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 79,480 रुपये इतका झाला आहे. तर काल 22 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 72,850 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 79,470 रुपये इतका आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, Mumbai त आज 22 कॅरेट सोन्याची प्रति 10 ग्रॅमचा दर 72,860 रुपये इतका आहे. तर 24 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 79,480 रुपये इतका आहे. तर काल 22 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 72,850 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,470 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. मित्रांनो, तुम्हाला सोन्या चांदीच्या किमती जाणून घेण्यासाठी तुम्ही एका मिस कॉलवर जाणू शकता. त्यासाठी तुम्हाला SMSद्वारे 7955664433 या क्रमांकावर मिस कॉल किंवा SMS करून तुम्ही सोन्या चांदीचे दोन टाईमचे दर जाणून घेऊ शकता. मित्रांनो, जाणून घ्या तुमच्या शहरातील 22 आणि 24 कॅरेट सोन्याचा दर काय आहे. Mumbai, पुणे, Nagpur, कोल्हापूर, जळगाव, ठाणे आणि नाशिकमध्ये 22 कॅरेट सोन्याचा दर हा 73,850 रुपये इतका आहे. तर 24 कॅरेट सोन्याचा दर हा 80,560 रुपये इतका आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.